नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि सर्व प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल नवीन गोष्टीवर. आज आपण एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. पीक विम्याचा लाभ अवघ्या सात दिवसांत मिळणार आहे. होय, आता शेतकऱ्यांना महिनोन महिने थांबण्याची गरज नाही. सरकारने जलदगती पीक विमा योजना लागू केलेली आहे, जी तुमच्या नुकसानीची भरपाई जलद आणि सुलभ पद्धतीने देईल. चला तर मग या योजनेविषयी सविस्तर जाणून घेऊया. पीक विमा योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षेचं कवच आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास, गारपीट, अवकाळी पाऊस, वादळ, पूर किंवा दुष्काळ यामुळे शेतीचे नुकसान झाल्यास किंवा कीड किंवा रोगराईमुळे पिकांचे नुकसान झाल्यास पीक विमा योजनाचा लाभ मिळणार आहे. या सर्व परिस्थितींमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना किंवा राज्यस्तरीय पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई दिली जाते. तर नवीन निर्णयाचा फायदा काय ते आपण पुढे जाणून घेऊयात. आता शेतकऱ्यांना सात दिवसाच्या आत पीक विमा योजनाची रक्कम मिळणार आहे. म्हणजे पिकाचे नुकसान झाल्यास जलद गतीने सर्वेक्षण करून नुकसानीचा अहवाल तयार केला जाईल आणि त्यानंतर सरळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. यामागचा राज्य सरकारचा मुख्य उद्देश काय आहे? तर शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल, पुढील हंगामासाठी त्यांना आर्थिक मदत मिळावी, शेतकऱ्यांना कोणत्याही कर्जाचा भार न पडावा. आता या योजनेसाठी पात्र शेतकरी कोण आहेत तर ते आपण जाणून घेऊयात. तर ते पात्र शेतकरी महाराष्ट्रातील सर्व शेतकरी ज्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना P M F B Y किंवा राज्य सरकारच्या पीक विमा योजनेत नोंदणी केलेली आहे, ज्यांचे पीक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त झालेले आहे. तर आता अर्ज कसा करायचा हे आपण पुढे जाणून घेऊयात. तर नुकसानीची तक्रार नोंदवा. पिकांचे नुकसान झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तक्रार नोंदवा. हे तुम्ही सी एस सी केंद्र, महाई सेवा केंद्र किंवा ऑनलाईन पोर्टलवर जाऊन करू शकता. तर त्यासाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक आणि खाते डिटेल, नुकसान झालेल्या पिकाचे फोटो. तर आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने ड्रोन आणि सॅटेलाइटद्वारे तुमच्या शेताचे सर्वेक्षण केले जाईल. महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून त्वरित पंचनामे केले जातील. सर्वेक्षण अहवाल मंजूर झाल्यानंतर सात दिवसाच्या आत थेट तुमच्या बँक खात्यात विमा रक्कम जमा केली जाईल. तर राज्य सरकारने या योजनेसाठी पहिला हप्ता सातशे कोटी रुपयांचा हा मंजूर केलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा तर पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा काय फायदा आहे ते आपण जाणून घेऊयात. वेळेवर आर्थिक मदत मिळेल, कर्जाचा भार कमी होईल आणि पुढील पेरणीसाठी आवश्यक बियाणे, खते, औषधीसाठी पैसे उपलब्ध होतील. शेतकऱ्यांच्या आत्मनिर्भरतेला चालना मिळेल. तर मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. सरकारने शेतकऱ्यांची चिंता ओळखली आणि त्यासाठी त्वरित उपाययोजना केल्या आहेत. आता तुम्ही देखील या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या नुकसानाची भरपाई वेळेत मिळवा. जरी माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी नवीन गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.